हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आता उद्यापासून नवरात्र सुरू होत आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे उद्या घटस्थापना आहे. पण त्याआधी तुम्ही घरात कोणत्या कोणत्या गोष्टी करायला हव्यात किंवा घटस्थापना झाल्यानंतर कोणत्या कोणत्या गोष्टी करायला हव्यात या मी तुमच्यासोबत आज शेअर करते. उद्या आवर्जून त्या सगळ्या गोष्टी करा, म्हणजे काय होईल माहिती आहे का, घर शुद्ध पवित्र आणि घरातलं वातावरण निर्मळ राहील. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल, व्हिडिओ आवडत असतील माझे तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर अजून नवीन असाल, पहिलाच व्हिडिओ बघताय किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नाही नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. चला तर मग काय काय करायचं आहे ते मी तुमच्यासोबत पुढे शेअर करते. तर मैत्रिणींनो, नवरात्र सुरू झाल्यानंतर किंवा घटस्थापनेच्या दिवशी सगळ्यात पहिली जी गोष्ट करायची आहे तुम्हाला ते आहे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन. उंबरठा तुमचा कोणताही असू दे, कसाही असू दे, पण त्यावरती तुम्ही हळदीचं लेपन करणं आवश्यक आहे. हळद ही लक्ष्मीला आकर्षित करते. हळदीचं लेपन जर तुमच्या उंबरठ्यावरती असेल तर तुमच्या घरात एक पॉझिटिव्ह एनर्जी राहते, तुमचा उंबरठा आकर्षक दिसतो आणि लक्ष्मी आकर्षित होते. त्यामुळे नवरात्रीमध्ये जर तुम्हाला देवीला आकर्षित करून घ्यायचं असेल तर आवर्जून तुम्ही ज्या दिवशी घटस्थापना आहे किंवा पूर्ण 9 दिवस तुम्ही दारावरती हळदीचं लेपन केलं तर ते अतिशय उत्तम असणार आहे. पुढील गोष्टीसुद्धा तितक्याच असणार आहेत महत्त्वाच्या, पण उंबरठ्यावरती हळदीचं लेपन ही सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असणार आहे, ती तुम्ही आवर्जून करायला हवी. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन कसं करायचं याचा पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे, तो तुम्ही आवर्जून बघू शकता. चला तर मग पुढची गोष्ट, त्यानंतर तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह आहे. स्वस्तिक काढायचं आहे, त्या बाजूला 2 रेषा आणि त्याच्या खाली 5 रेषा अशा कुंकुवाने कुंकू ओला करून मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून त्यावरती स्वस्तिक काढून त्यामध्ये 4 टिंब देऊन बाजूला 2 रेषा ओढून घ्यायच्या आहेत. हे शुभचिन्ह आहे जे दरवाजावरती असलं तर लक्ष्मी आकर्षित होते. त्यामुळे प्रत्येक वेळी जेव्हाही घरात कोणतीही नवीन गोष्ट होत असेल, कोणतंही शुभकार्य असेल, कोणतीही पूजा असेल, काहीही असेल, तेव्हा आवर्जून तुम्ही दरवाजाच्या मध्यभागी स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. हे शुभचिन्ह आहे, लक्ष्मी आकर्षित करते, कुबेर महाराजांना आकर्षित करते. तुमच्या घरात जर लक्ष्मी स्थिर हवी असेल तर तुम्हाला दरवाजावरती स्वस्तिक काढणं हे करायलाच हवं. इतर गोष्टीही मी पुढे तुम्हाला सांगणार आहे, पण ह्या गोष्टी तुम्ही आवर्जून करायला हव्यात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अजून काही टिप्स मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर पुढची टीप आहे, प्रत्येक वेळेस आपण आर्टिफिशियल तोरण वगैरे तर वापरतोच, पण नवरात्र ज्या दिवशी सुरू होत आहेत त्या दिवशी तुम्ही आवर्जून अशोकाच्या पानांचे किंवा आंब्याच्या पानाचे, ताज्या पानांचं किंवा फुलांचं तोरण दरवाजावरती लावा. ज्यावेळेस तुम्ही आर्टिफिशियल लावतात, सुशोभित दिसतात, सगळं ठीक आहे, पण जे नैसर्गिक गोष्टी आहेत, आंब्याची पानं, अशोकाची पानं, हे लक्ष्मीला खूप जास्ती प्रमाणात आकर्षित करतात. त्यामुळे तुम्ही आवर्जून ज्या मी गोष्टी सांगते आहे, म्हणजे जसं की हळदीचं लेपन, स्वस्तिक काढणं आणि ताज्या पानांचं तोरण लावणं, या गोष्टी तुम्ही दसऱ्यापर्यंत करू शकतायत आणि दसऱ्याला तर आवर्जून या गोष्टी करा. तर अशोकाच्या पानं, आंब्याची पानं किंवा झेंडूची फुलं जी किंवा तुम्हाला जी पॉसिबल होतील ती फुलं, त्या फुलांचं तोरण तुम्ही आवर्जून दारावरती लावा. त्यानंतर नेक्स्ट टीप आहे, आपला दरवाजा सुशोभित दिसावा असं प्रत्येकालाच वाटतं. तर दरवाजावरती किंवा उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुम्ही साध्या सोप्या सिंपल तुम्हाला जशी येते तशी रांगोळी काढून घ्यावी. पांढऱ्या रांगोळीने नुसती काढली तरी चालेल, पण रांगोळी नुसतीच पांढरी ठेवू नये. कमीत कमी त्यावरती हळदी कुंकू तरी व्हावे. उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला छान असे गाईचे पावलं किंवा लक्ष्मीचे पावलं काढून घ्यावेत आणि मस्त असा उंबरठा सुशोभित करावा. त्या बाजूला छोटीशी अशी दारासमोर तुम्ही रांगोळी काढून घेतलीत तरीसुद्धा चालू शकतं. तर या सगळ्या टीप झाल्या तुमच्या उंबरठ्या जवळच्या आणि दरवाजा सुशोभित करण्यासाठी. कारण तुमच्या घरात जर लक्ष्मी तुम्हाला यावी असं वाटत असेल तर तुम्हाला सगळ्यात आधी तुमचा दरवाजा आणि तुमचा उंबरठा, तुमचं अंगण सुशोभित करणं महत्त्वाचं आहे. कारण लक्ष्मी तुमचा दरवाजा बघून आकर्षित होते आणि तेव्हा तुमच्याकडे येते. तर या सगळ्या टिप्स तर फॉलो करा, पण घरसुद्धा तुमचं पवित्र राहावं यासाठी मी तुम्हाला पुढे काही टिप्स सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवर्जून बघा आणि या सगळ्या टिप्स फॉलो करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग पुढची टिप बघूया. दरवाजा आणि उंबरठा तर सुशोभित करून झालं, तुम्ही घरही स्वच्छ केलं असेल, पण अशा काही गोष्टी असतील, घर थोडंसं पवित्र झालं असेल किंवा घरातली निगेटिव्हिटी घालवण्यासाठी तुम्ही गोमूत्राचा वापर करू शकताय. गोमूत्रासारखं पवित्र असं गंगाजल आणि गोमूत्र यांसारखं पवित्र असं काहीच नाही आहे. त्यामुळे घरात तुम्ही घटस्थापना करण्याआधी, कोणतीही पूजा करण्याआधी गोमूत्र अवश्य शिंपडून घ्या आणि त्यानंतर पूजा वगैरे करा. तुम्ही फरशी पुसून झाल्यानंतर फरशी पुसण्याच्या पाण्यातसुद्धा गोमूत्र टाकू शकताय. त्यानंतर पूर्ण घर स्वच्छ झाल्यानंतर ते गोमूत्र शिंपडा आणि त्यानंतर पूजेची स्थापना करा. अतिशय उत्तम असं असेल, यासारखं पवित्र असं काहीच नाही. त्यानंतर नेक्स्ट तुम्ही या सगळ्या गोष्टी करून झाल्यानंतर तुम्ही पूजा मांडून झाल्यानंतर घरात आवर्जून 9 दिवस कापूर होम करा. आरती करताना कापूर पेटवा. आरती झाल्यानंतर पूर्ण घरभर कापूर फिरवा. तुमची जिथे पैसे वगैरे ठेवलेले असतात, जिथे तुमची लक्ष्मी ठेवलेली असते तिथे कापूर होम फिरवा. किचनमध्ये, घरातून तुमचा मुख्य दरवाजा आहे त्यावरून पूर्ण 3 वेळा कापूर उतरवून घ्या. म्हणजे कापराचं जे भांडं असेल तुमचं तर ते फिरवून घ्या. कापूर होम घरात करणं हे किती चांगलं असतं, किती शुद्ध असतं, किती पवित्र असतं, किती चांगलं आहे हे मी वेगळ्या व्हिडिओंमध्ये शेअर केलेलं आहे. पण तुम्ही आवर्जून नवरात्रीत हा उपाय करा. या मी ज्या सगळ्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या आवर्जून फॉलो करा आणि उद्या तर कराच करा. तर माझा आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब आवर्जून करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.